हाय हॅलो नमस्कार आपल्या सगळ्या गोड ताईंचं, दादांचं, काकांचं, काकूंचं आणि अगदी सगळ्या आपल्या छोट्या छोट्या चिमुकल्यांचं सुद्धा अगदी मनापासून स्वागत करते आपल्या एका नवीन छोट्याशा ब्लॉगमध्ये आणि आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये सुद्धा, ज्याचं नाव आहे सख्ख्या बहिणी सख्ख्या जावा. तर सगळ्यात अगोदर आपल्या सगळ्या यूट्यूब फॅमिलीला फॅमिलीचे अगदी मनपूर्वक आभार मानते. तुम्ही जो भरभरून असा आशीर्वाद दिला कालच्या ब्लॉगच्या खाली कमेंट्स केल्या त्याच्या बाबतीत हे सगळं साध्य झालेलं आहे फक्त आपल्या यूट्यूब फॅमिलीच्या सपोर्टमुळे, ज्या ताई रोज लाईव्हला असतात, छान छान अशा कमेंट्स करतात. तर धन्यवाद पुन्हा सगळ्यांचे. तर ताईंनो, गणपती बाप्पा लवकरच येत आहेत आणि मग घराची सफाई तर झालीच पाहिजे, म्हणून आज लाईव्हच्या नंतर दिवसभर घराची सफाई करत होतो. तर सफाईबरोबर आज म्हटलं गाद्यासुद्धा साफ कराव्या. तर एक छान असं लिक्विड मी बनवते पहा. आता ही ट्रिक ज्यावेळेस आर्यन रुद्र खूप लहान होते त्यावेळेस हे लिक्विड हे अशा पद्धतीचं सॉल्युशन बनवून मी ज्या पण मॅट्रेस घरातल्या गाद्या आहेत त्या क्लीन करायचे. तर पहा, एक चमचाभर डेटॉल, एक चमचाभर कम्फर्ट, एक चमचाभर खाण्याचा सोडा आणि एक चमचाभर याच्यामध्ये मी टाकलेला आहे मीठ. अगदी मस्त कितीही कुबट वास जर गादीचा येत असेल तर ह्या लिक्विडने छान अशी गादी क्लीन होते. तर आता तुम्ही म्हणताल कसं ताई, तर आता नेमकं काय आहे की इतके दिवस ही आम्ही का शेअर केलं नाही, कारण इकडं राहायला आल्याच्या नंतर सगळ्या ज्या मॅट्रेस होत्या आमच्या त्या नवीन होत्या, त्याच्यामुळे स्वच्छ करायची कधी वेळच आली नाही. पण आता म्हटलं स्वच्छ करावं. कधी कधी काय होतं, मुलांकडनं बेडवरती काहीतरी सांडतं किंवा मग छोटे जर मुलं असले तर कधी सू वगैरे केल्याच्या नंतर गादीचा असा कुबट वास येतो, सूचा वास येतो आणि मग एवढ्या मोठ्याला मॅट्रेस बाहेर नेऊन उन्हात वाळत घालणं, परत त्या घरात आणणं, हाऊसवाईफसाठी तर हे नसतं, त्याला दोन दोन तीन तीन माणसं लागतात आणि पावसाळ्याच्या दिवसात तर खूप अवघड. पाहता येईल आता हे छान असं मी लिक्विड बनवले आणि असा एक कॉटनचा नॅपकिन घेतलेला आहे. नॅपकिनवरती हे लिक्विड थोडं थोडं मी अशा पद्धतीने पहा ओला करून घेतलाय आणि हे अशी संपूर्ण गादी मी पुसून घेणार आहे. आता जिथं मला डाग वाटतो तिथं थोड्याशा जास्त प्रमाणात मी लिक्विड टाकून पुसून घेणार आहे. इतकी छान आणि मॅट्रेस क्लीन होती ताईंनो, कशीही असली तरी अगदी कितीही कुबट वाते वास येत असला, छोटे मुलं असले, सू केलेली असली तरी पण सगळा वास ह्या लिक्विडने अगदी पळून जाणार आहे. आता तुम्ही म्हणताल ताई गादी ओली होत नाही का, तर अजिबात नाही. थोडंसं नॉर्मल वरती वरती होती तर त्याला तीन ते चार घंटे आपण पंख्याच्या हवेखाली ठेवली ना, फुल फॅन लावून द्यायचा फुल स्पीडनी, सुकून जाते. आपण याच्यावरती काही एवढं पण पाणी टाकत नाहीये. याच्यामध्ये काय आहे की सोडा डेटॉल जे आहे ना, त्यांनी ही आपली जी मॅट्रेस आहे ती पूर्ण याच्यात जे जंतू आहेत पहा बॅक्टेरिया, ते सगळे निघून जाणार आहेत, एकदम स्वच्छ अशी होऊन जाणार ही मॅट्रेस. अजिबात याच्यातनं कुठल्याही प्रकारचा वास येणार नाही. तर आर्यननी एकदा खाता खाता याच्यावरती पास्ता सांडवला होता आणि होतातच मॅट्रेस, किती आपण याच्यावरती रनर टाकले किंवा मग किती काही टाकलं, लहान मुलं घरामध्ये असले रे असले की ते खराब होणारच होणार. तर दोन तीन महिन्यातनं किंवा सहा महिन्यातनं मिळून आपण अशी मॅट्रेस क्लीन केली ना तर खूप छान.
हे पहा आता इथं काहीतरी सांडवलं होतं सांडवलेलं होतं आर्यननी, मला असं वाटतं पाच तास त्या दिवशी सांडला होता, तर त्याचा असा पटकन डाग पडला ऑइलचा. तर ते सुद्धा आज म्हटलं त्याला क्लीन करून घ्यावं. सगळ्यात जास्त ही खालचीच मॅट्रेस खराब झालेली आहे आमची, कारण इथं ध्रुव रुद्र आर्यन तिघही कंटिन्यू म्हणजे आर्यन आणि सॉरी ध्रुव आणि रुद्र उड्या मारत असतात दोघं जण. काही खायला दिलं की इथं येऊन अभ्यास करता करता खात बसतात, कधी काय कधी काय. तर मुलांचं असं असतं अभ्यास करता करता काही खायला घेतलं बसले बेडवरती, तर मग आता जिथं जिथं मला डाग वाटतात तिथं तिथं पहा थोडंसं जास्त लिक्विड टाकून मी क्लीन करून घेतलं हे. तर खूप छान पद्धतीची आयडिया आहे ताईंनो, नक्की ट्राय करा. तुमच्यासुद्धा मॅट्रेस अगदी क्लीन आणि सगळा वास त्याच्यातला निघून जाणार आहे. मस्त अशा मॅट्रेस स्वच्छ होणार आहेत. कारण ही जी टेक्निक आहे, आर्यन रुद्र ज्यावेळेस छोटे होते त्यावेळेस मी कंटिन्यू महिन्यातनं पंधरा दिवसातनं एकदा करायचे, कारण लहान मुलं घरात असले की बेडवर सू करतातच आणि मग त्या गाद्यांचा खूप खूप कुबट वास येतो. पण आता नवीन मॅट्रेस असल्यामुळं मुलंही मोठे झालेले आहेत, तर त्याच्यामुळे ही वेळ येत नाही, पण तरीही काही ना काही सांडतं आणि मॅट्रेस ही अशी गोष्ट आहे की त्याला आपण धुवू शकत नाही. त्यामुळे ताईंना याच्यामध्ये मीठ, डेटॉल, सोडा हे जे घटक टाकलेले आहे यांनी याच्यातले सगळे बॅक्टेरिया मरून जातात आणि सुंदर अशी मॅट्रेस क्लीन होती. जर आयडिया आवडली असेल तर नक्कीच कमेंट बॉक्समध्ये सांगा आणि व्हिडिओला लाईक नक्कीच करा. तर कालच्या व्हिडिओखाली बऱ्याचशा कमेंट्स आल्या, त्या कुठल्या की इंडस व्हॅलीची लिंक मागितली होती आणि ती लिंक ना शेअर झाली नाही. तर हे जे प्रोडक्ट आहे पहा इंडस व्हॅलीचं, त्या दिवशी पण व्हिडिओमध्ये दाखवलं होतं आणि याची लिंकच ताईंनो शेअर झाली नाही. तर आजच्या व्हिडिओमध्ये नक्कीच मी तुम्हाला लिंक देते ताईंनो. खूप मस्त यांचे प्रोडक्ट आहेत, तुम्ही तिथे जाऊन चेक करू शकता आणि बिनधास्त आमच्या भरोशावर डोळे झाकून हे प्रोडक्ट तुम्ही खरेदी करू शकता. खूप छान क्वालिटीचे यांचे भांडे येतात, अगदी पैसा वसूल म्हणायला हरकत नाही, कारण इतके बेस ह्या भांड्यांचे स्ट्रॉंग असतात ना ताईंनो. आपण इंडक्शन वरती सुद्धा हे बेस चालतात, घरामध्ये जे इंडक्शन शेगडी असतात त्याच्यावरती सुद्धा हे बेस ह्या भांड्यांचा बेस चालू शकतो. इतके स्ट्रॉंग अगदी मस्त खालनं बेस असतात, कुठल्याही प्रकारचं जळत वगैरे नाही, जळत वगैरे नाही भाज्या या भांड्यांमध्ये. थोडंसं लागलं तरी पण नॉर्मल घासणीने घासलं की क्लीन होतं. खूप छान आहे. तर म्हणजे आमच्या तरी किचनमध्ये आम्हाला आवडणारे भांडे इंडस व्हॅलीचं प्रोडक्ट आहे, एकदम बेस्ट. काही आम्हाला ॲडला आलेले आहेत आणि काही आम्ही स्वतःहून विकत घेतलेले आहेत. आता मी इडली पॉट थोडासा एक सर्च करते, जर आमच्या फॅमिलीच्या अकॉर्डिंग मला तो थोडासा मोठा वाटला तर मी नक्कीच ऑर्डर करणार आहे ताईंनो. तर वरती कुपन कोड दिलाय बघा, ज्या ताईंना घ्यायचं असेल तर हा जो कुपन कोड यूज केला तर तुम्हाला ट्वेल्व पर्सेंट पहा तिथं discount मिळून जाईल ताईंनो. तर नक्की एकदा व्हिजिट करा, डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये डिटेल्स दिलेल्या आहेत. जर काही प्रोडक्ट तुम्हाला घ्यायचे असतील इंडस व्हॅलीचे तर तुम्ही तिथे जाऊन चेक करू शकता. पण बिलीव्ह मी ताईंना विश्वास ठेवा, पैशाच्या अकॉर्डिंग भांड्याची क्वालिटी इतकी छान असे आहे ना, काय म्हणतात ना की एकदाच घेतलं तर काही टेन्शन नसतं. काही गोष्टी अशा असतात की आपण काय करतो वारंवार घेतो, म्हणजे वर्षातनं दोनदा तीनदा, पण ह्या ह्यांच्या भांड्याची क्वालिटी अशी आहे ना की आपण एकदा घेतलं की आपल्याला कित्येक वर्ष टेन्शन नाही, इतके स्ट्रॉंग यांच्या भांड्यांची क्वालिटी आहे. आमच्या किचनमध्ये बरेचसे भांडे इंडस व्हॅलीचेच झालेले आहेत सध्या.
तर चला त्याच्या अगोदर आपल्या गप्पांना सुरुवात करण्या अगोदर सगळ्या ताईंचे, मोठ्या दादांचे, काकांचे, काकूंचे सगळ्यांना thank you so much की
सगळ्या सबस्क्रायबर फॅमिलीला काल खूप भरभरून सगळ्यांनी आशीर्वाद दिले.
खूप भरभरून सगळ्यांनी कमेंट्स केल्या. लाईव्ह मध्ये पण खूप साऱ्या ताईंनी खरं तर ना आमचं जेवढं याच्यामध्ये कष्ट आहेत ना त्याच्यापेक्षाही तुमचे आशीर्वाद खूप म्हणजे याच्यामध्ये मोलाचे ठरलेले आहेत.
कॉंग्रॅच्युलेशनचं हे केलं.
किती पहा कुठली गोष्ट आपण खूप जर सातत्याने खूप याने जर केली तरी मोठ्या थोरांचा जर आशीर्वाद असला तर त्या गोष्टीला पुढे जायला आपल्याला कुणीच थांबू शकत नाही. नाहीतर खूप काही करायचं आणि कुणाचा आशीर्वाद नाही किंवा मग वाईट कर्म करायचे, कुणीतरी मागून असं वाईट चितायचं तर कधी म्हणजे असं पुढं नाही जात तो व्यक्ती.
हा, किंवा देवाच्या मनामध्ये आणि थोड्या मोठ्यांचा आशीर्वाद असल्याशिवाय कोणतीही गोष्ट साध्य होत नाही. भलेही आपण म्हणजे कष्ट केल्याशिवाय सक्सेस नाहीये कुठल्या गोष्टीमध्ये, ते तर शंभर टक्के खरं आहे, पण त्याच्या अगोदर सुद्धा आपल्याला परमेश्वराची साथ पाहिजे आणि मो थोड्या मोठ्यांचा आशीर्वाद पाहिजे, त्याच्याशिवाय कुठलीही गोष्ट सक्सेस नाहीये.
काल बुकिंगच्या नंबरवरती सुद्धा इतके मेसेज आले, थोडा वेळ मी रिप्लाय देत होते बराच वेळ. त्याच्यानंतर स्टाफ पण म्हणला की ताई दिवसभर इतके मेसेज येत होते, आज इतके मेसेज येत होते तुमच्यासाठी. काही ताई म्हणल्या बोलायचं आणि इतकं छान छान असं लोकांनी लिहून पाठवलेलं आहे, बापरे. म्हणजे स्क्रीनशॉट घेऊन घेऊन स्टाफ मला पाठवून पाठवून नंतर कंटाळला अगदी पाचच्या पुढं. म्हणले आता कितीतरी स्क्रीनशॉट घेऊन मला पाठवले, कुणी कविता लिहून पाठवल्या, कुणी काय लिहून पाठवलं. एका ताईंनी ना जर कुठे लोकांवर एक छान अशी कविता लिहून पाठवली आमचा स्टाफ म्हणला, पण मला स्क्रीनशॉट घ्यायच्या आधी मेसेजेस इतके पटपट चालले होते ना, तर त्या जाई ताई जर हा व्हिडिओ पाहत असतील ना तर प्लीज परत पाठवा, कारण ती स्क्रीनशॉट घ्यायचा आमच्या स्टाफच्या मुलींकडून राहून गेला. आणि खूप छान होती त्या म्हणल्या, पण आम्हाला नेमकं स्क्रीनशॉट घ्यायच्या आताच त्या ताई कुठंतरी हरवल्या, कारण सेकंदाला मेसेज चालू असतो. तर ताई त्या ताई जर व्हिडिओ पाहत असेल तर परत पाठवा ताई, आम्ही नक्कीच वाचू आपल्या ब्लॉगमध्ये.
तर चला पुन्हा एकदा सगळ्यांना thank you so much. तर त्याच्यानंतर एक गंमत सांगायची झालं काय, आज होता सोमवार आणि आता ही गोष्ट सांगायचीच नव्हती, पण म्हणलं चला याच्या गोष्टीबद्दल तुम्हाला काही माहिती असेल काहींना, आणि आता न्यूजला पण काय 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 यायला लागलं, म्हणलं तुमच्यासोबत शेअर करावा चला. तर आज आता सोमवार आणि सकाळची पूजा मंदिरातली चालली होती. आता दोन दिवसापासून काय झालं की आपल्या स्टुडिओमध्ये फर्निचरचं काम चालू होतं, त्यात धावपळ चाललीच आहे आमची दोघींची, गाडा साड्या टाका इकडं इकडून तिकडं तिकडून इकडं, सकाळी धिंगाणात चाललेला आहे, दिवसभर थकून थकून जा जातात. आणि त्यातली त्यात आता मंदिरामध्ये पण हे काय काय होत होतं की दरवाजातून चिमण्या लई घुसायच्या, अख्खं पीओपी त्यांनी खराब करून टाकलं, वरचं लाईट पण कोणत्या कुठल्या लागत नव्हत्या, आणि त्याच्यामध्ये घरं करून त्याच्यात हा त्याच्यामध्ये पिल्लं घातले त्यांनी.
वायरी तोडल्या अक्षरशः सगळ्या.
आता हे लय दिवस होता त्यांचा खेळ चालला होता, पण म्हणलं आज आता करू मग करू आता करू मग करू असं करून करून
आणि मेन मेन ते घाण इतकं करायच्या ना देवाच्या म्हणजे पिंडवरती पण, ते जे गंगा आहे त्याच्यावरती पण, म्हणजे सगळं सगळं भिंती ते सगळं अक्षरशः म्हणजे दोन तीन दिवसाला असं झाडलं का असं ते गवत सगळं खाली घाण, म्हणजे असं वाटायचं मंदिराची साफसफाई करतात का नाही, एवढं मंदिर ते चिमण्या खराब करायच्या.
हा म्हणजे रोज गेलं तर त्यांचं तेच असायचं. तर ते आज उद्या आज उद्या चाललेलं. तर मग काय होतं माहिती का, उलट आहे ना, जेवढी मोठी गोष्ट असो ना घरात कुठलंही काम असो ना ते माणसाचं लवकर होतं, पण सगळ्यात जी छोटी गोष्ट असती, जे छोटं काम असतं त्याला लई दिवस लागतात, वर्ष वर्ष लागतं किंवा मग ते राहूनच जातं, मागच पडतं. तसंच हे झालं. तर मग आता कामात काम दोन्ही झालं, तिथं बसवल्या नेट दरवाजाला. आता काय चिमण्यांना महाराणांना काय आतमध्ये घुसता येणार नाही आणि काही करता येणार नाही. आता झालं काय, काम झालं आणि दरवाजा बंद करून घेतला.
पॅक झाला तो नेट, सेफ्टी साठी पूर्ण नेट बसवली, कारण त्या देवावरती घाण करत होत्या.
हा
मग आता ही नेट बसवल्याच्या नंतर आतमध्ये असतील जवळजवळ पंचवीस तीस चिमण्या,
हा तर आता कुणी ना कुणी येत राहतं काय, आता त्यांना तरी काय माहिती, दरवाजा घेतला लावून. आता त्यांनी जेव्हा काम केलं तेव्हा आम्ही सांगितलं होतं दादांना की तुम्ही दरवाजा उघडं ठेवा, कारण ते आले तेव्हाच मला म्हणले की ताई व वरती चिमण्यांनी लई घरं केलेत बरं का, पण तुम्हाला दरवाजा उघडं ठेवा लागेल बरं का दोन तीन दिवस. मी एवढं त्यांना म्हणलं, दादा म्हणलं दोन तीन दिवस उघडं ठेवलं काय का एका परचं बंद काय केलं, म्हणलं येऊन एकच होणार आहे ते. ते म्हणलं उघडं ठेवलं तितकं ते परत त्यांची येती जाती सुरूच राहणार आहे, म्हणलं आपला काय उपयोग नाही व्हायचा नेट लावून. आणि ती कोणतरी पाया पडायला आलं, दरवाजा लावून घेतला लावून घेतला तर त्यांना ही सकाळ ते ती सकाळ त्यांना बाहेर पडायला चान्सच भेटला नाही. आणि आज सकाळी गेले तर चार पाच पिल्ल अक्षरशः म्हणजे खाली पडलेले होते मरून एकदम. चिमण्या होत्या तीन मोठ्याल्या आणि पिल्ल होते चार. असे गेले आतमध्ये पाऊल ठेवलं तर म्हणले अरे बापरे हे काय झालं. आणि झालं तर झालं, आणि झाडून ते मारायला लागले का सगळ्या अंगावरती तर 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 सगळ्या चेहऱ्यावरती असं पूर्ण हा चावल्यासारखं मला व्हायला लागलं.
केसात वगैरे असं काहीतरी
पण मला काही समजानाच झालं, काहीच समजाना मला. आणि मी झटकते झटकते, मला वाटतं माझेच केस मलाच तोंडाला वळवळ करतात की काय काय माहिती, म्हणलं असं काय होतंय का काय, मला काही समजाना. आले घरी, आम्ही दोघींनी फराळाचं केलं, सगळं झालं सगळं झालं, लाईव्हची तयारी झाली, सगळं आवरलं. आणि मग मी ताईला म्हणलं ताई मला लई चावत आहे बाई काहीतरी, म्हणलं. ताई म्हणली काय चावत आहे बघ बघ म्हणलं. तर हिने वळखलं, ही म्हणली काय वापा बिपा तर नाही ते चिमण्यांच्या, कारण आले आले मी हिला म्हणलं चिमण्या अशा अशा पडलेल्या होत्या खाली. तर ही म्हणली वापाच असते शंभर टक्के. आणि बघितलं अंगावरती तर खरोखर.
पांढऱ्या पांढऱ्या अशा छोट्या छोट्या.
आणि मग तेव्हा हिने सांगितलं, तू काय बघितलं होतं का न्यूज मध्ये?
ते कबुतरांचं बघा आजकाल त्या दिवशी सकाळ सकाळ न्यूज लावली होती बा, पुण्यात मॅटर झाला कबुतराच्या त्या मॅटरवर एका बाईचं म्हणजे मृत्यू झाला एका ताईंचा. तर आजकाल प्राणी पाळणं जेवढं याचं काम आहे ना तेवढंच धोकादायक पण झालेलं आहे बरं का.
हा पुण्याचं जेवढं काम आहे तेवढं.
आपल्याला वाटतं ते का पुण्य होईल, कबुतराला चारा टाकल्याने पुण्य मिळतं, मुंग्यांना साखर टाकल्याने हे होतं, कावळ्याला भात दिल्याने हे होतं ते होतं, पण ते खतरनाक सुद्धा तेवढंच झालेलं आहे. पक्ष्यांद्वारे सुद्धा, कुत्र्यांद्वारे सुद्धा, काय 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 काही पण म्हणजे सकाळीच बघितलं अशा ते जिथं दिसत पण नव्हतं, छोटे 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 व्हाईट वापायच्या डोक्यात आणि त्या सगळ्या
हा सगळीकडे मग अक्षरशः आंघोळ केली मी परत. आणि जसं ही म्हणली पहिले आंघोळ करून घे म्हणली.
गरम पाण्याने कडक पाण्याने तेव्हा तिला
मी म्हणलं बाई आता हे लय म्हणलं नाही का, पण तो तोपर्यंत इतकं म्हणजे त्यांनी चावलं ना की कळालंच नाही, बापरे सगळं कपड्यांमध्ये वापाच वाप्या सगळ्या. तर ते कसं झालं, ते खा खायला टाकत होते त्याच्यामध्ये झालं ना ते सगळं.
ते काहीतरी फूड पॉयझन काहीतरी त्यांच्या लिव्हरवरती बुरशी वगैरे आली असा काहीतरी प्रकार झाला. तर मी वरती वरतीच न्यूज ऐकली, सकाळ सकाळ थोडंसं टीव्हीला लावून देत असतो, काम करता करता ऐकतो, तर असं ऐकलो त्याला बरेच दिवस झाले. तर तेच म्हणायचे मला प्राण्यांचं अवघड आहे, सोपं जितकं वाटतं तितकं.
हा तर मग ती अशी मग आजची गोष्ट झाली बघा. तर ते वापाचं काम अवघड आहे. तरी आमच्या अक्का होत्या तेव्हा म्हणायच्या बरं का, कोंबड्या होत्या पहिले बघा, त्या कोंबड्यांना वापा असल्या तर चावत्यान हे वात्यान, बारीक असल्या की ते आपल्या नकळत कळत्यात.
आपल्याला केडगावच्या बाई पण म्हणल्या होत्या चिमण्यांनी वापा. आता घरात नाही आम्ही दरवाजे त्यांच्या पण घरात आहे, त्यांनी आम्हाला तो एक किस्सा सांगितला होता, चावतय चावतय म्हणले घरचे काय तर ते पांढऱ्या वापा दिसत सुद्धा नाहीत आपल्या स्किनवरती.
हा खरोखर बरोबर बरोबर. ते आपल्याला म्हणल्या होत्या की पीओपी तुमचं जे आहे, आम्ही जेव्हा म्हणलो त्यांना की पीओपी आमच्या घरामध्ये पीओपी मध्ये चिमण्या येऊन बसतात, तुमच्या पण येत ब येत असतील ताई नो, तर अलर्ट राहा, आपल्याला बी अलर्ट राहावं लागणार आहे आता.
पण आम्ही एवढ्यात काय करतो, सकाळी काम आवरलं दरवाजा बंद करतो आणि एवढ्यात त्यांचं घरटच मी हे होऊन देत नाही ताईंना.
हा
मला जेव्हा त्यांनी सांगितलं ना मी लगेच काढून टाकते रोज साफ करून, त्याच्यामुळे बंद झाल्यात आता घरात नाही येते आमच्या.
थोडं झालं ते काढून टाकायचं, आता बंद झालं. हा तर त्यांच्या घरामध्ये तसं झालं, ते पूर्ण वापा झाल्या होत्या, ते पीओपी मध्ये चिमण्या राहून राहून, आणि त्यांनी ते त्यांच्या घरामध्ये सगळ्यांना ते चावल्या आणि नंतर लक्षात आले होते केलं तर खरं आहे बाबा, हे लय धोकादायक आहे. तर चला असो, एक शेअर करू वाटली, कारण की अशा पण काही गोष्टी असतात की न कळत आपल्याला समजत नाही आणि होऊन जातात आणि कळून येत नाही. तर असो चला, ॲपल सायडर व्हिनेगरचं बऱ्याच ताईंनी विचारलं, त्याला लाईक पण भरपूर आले, तर ताई सांग
खूप दोन दिवस झाले बऱ्याचशा ताई मेसेज करता येतं, पण काय झालं त्या दिवशी मी बॉटलचा फोटो टाकायचा विसरले आणि माझ्या मोबाईलमध्ये कुठल्याही प्रकारचं शॉपिंग ॲप ठेवलेलं नाही मी, ना अमेझॉन आहे ना फ्लिपकार्ट आहे ना मेशो आहे, कुठलंच नाही. त्याच्यामुळे मी जे मागवत होते त्याची मला लिंक तर नाही, पण मी आज तुमच्या दाजींच्या फोनमधून हे करून पाच साईडला इथं फोटो लावलेला आहे ताईंनो, तुम्ही ह्याच कंपनीचं घ्या, हेच ऑर्गॅनिक तुम्ही मागवा, सर्च करा, नाही सापडलं तर मला सांगा, मी उद्या पुन्हा लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये टाकल. पण ॲपल सायडर व्हिनेगर म्हणलं की हा फोटो तुम्हाला कन्फर्म येणारच. मेशोवरती पण मिळतंय पहा, अमेझॉनवरती पण मिळेल आणि फ्लिपकार्टवरती मिळेल. आता पर्टिक्युलर कुठल्याही याचं हे काय ब्रँडचं ॲड वगैरे नाही आहे, कारण मी स्वतः ह्या ब्रँडचं घेतलेलं आहे बरेच वर्ष, म्हणजे चांगले दीड ते दोन वर्ष, बरेच नाही दोन वर्ष, आणि मध्ये पण मला वाटतं तीन चार महिने घेतलं, आता मी पूर्ण स्टॉप केला, आता घेतलं घेत नाहीये, पण मला असं वाटतं की पुन्हा चालू करायला पाहिजे. तर मी आता ऑनलाईन बॉटल मागवणार आहे, तुम्ही पण ही बॉटल मागवू शकता किंवा मग नाही समजलं तर मी मागवल्याच्या नंतर पाहून तुम्ही करू शकता. पण आजकाल ऑनलाईन शॉपिंग सगळ्यांनाच माहिती आहे, मेशोवरती इझिली तुम्हाला मिळून जाईल, फक्त ओरिजिनल मागवा.
आता. हा आणि तेच तुमचं पण तेच म्हणणं आहे की कुठल्या कंपनीची मागवावं आणि कशी मागवावं नेमकं हे समजत नाही, कारण ॲपल सायडर व्हिनेगर तर भरमसाठ लय पडलेली आहे काय काय पण कळा ना.
लय पडले जसे साड्यांवर एक हे कॉपी होतं ना, एक प्रिंट कॉपी होतं ना भरमसाठ दीड दोनशेला मिळते आणि तीच प्रिंट हजाराला मिळते, तसं हे ॲपल सायडर व्हिनेगरचं पण येत आहे नो.
की ब्रँड ब्रँड आहे, कुठं तीच बॉटल तीच ब्रँड लावून कुठं दो तीनशेला दाखवणार, कुठं पाचशेला दाखवणार.
ब्रँड ब्रँड असतील.
दोन दोनशे रुपये जास्त जाऊ द्या, पण चांगल्या क्वालिटीचं घ्या. दोनशे अडीचशे वाल्याच्या फंद्यात पडू नका. आता हे काहीतरी साडेचारशे रुपये त्यावेळेस प्राइस होती, आता मी सर्च केलेलं नाही किती आहे, तुम्ही पाहून ताईंनो घेऊ शकता. पण एकदम स्वस्त दोनशे अडीचशे वाला घेऊ नका, कारण आपल्या शरीरापेक्षा ती काही किंमत खूप म्हणजे अशी मोठी नाहीये. तर पाचशे साडेपाचशेच्या असं याचं चांगल्या ब्रँडचं तुम्ही घ्या, कारण आपल्याला ते रोज प्यायचंय.
तर चला त्याच्यानंतर आणखी एक गोष्ट सांगते की मगाशी जसं तुमच्या छोट्या भाऊजींचा फोन आलेला आणि त्यांची आणि माझी एक हे लागलेली भेट भेट लागलेली. तर ती कसली, तर त्यांचं जसं की रक्षाबंधन झालं, जरा आपल्याकडं झालं सगळीकडेच रक्षाबंधन झालं. तर रक्षाबंधन झालं तर आता तिथं किती केलं तरी सिंगल मॅन ज्या असतात लाईनमध्ये जे राहतात त्यांना कसली बहीण आणि कसलं काय, सुट्टीवर आल्याच्या नंतर जे पण काही नाते गोते सांभाळले जातात. जसं की सासर माहेर सारखं आपल्याला कसं सासरे आल्यावर काम करायचं सगळं, माहेर गेलं का आराम करायचा, तसं त्यांचं आहे तिकडं गेलं का सासर सारखं आणि माहेरी असल्या घरी आल्याच्या नंतर माहेरासारखं. तर आता तिथं त्यांना त्या दिवशी सगळ्यांनाच ज्यांना ज्यांना बहीण म्हणजे आता राखी राख रक्षाबंधनच्या दिवशी हा
आता पाठवल्या असतील पाठवल्या असतील बहिणींनी कुरिअरनी राख्या वगैरे, पण काहींच्या आल्या असतील काहींच्या नसतील पाठवली, कुणाला बहिणी नसतील. तर मग असं काही पण घर ते घरच असतं. असं सणासुदीला बहिणीने राखी बांधलेली एक वेगळीच असते, पाठवण्याचं एक हा मनाला सॅटिस्फॅक्शन. तर मग खूप छान पद्धतीने आर्मीमध्ये छान असं रक्षाबंधन सेलिब्रेट झाला, ते स्वाती सांगेल.
हा तर आता त्यांना असं वाटलं की रक्षाबंधनच्या दिवशी हात कसं काय मोकळं ठेवायचे एवढे सगळ्यांचेच. तर एकाने ठरवलं त्यांच्यातच, ते सांगत होते गोष्ट की एकाने ठरवलं की आता एकानेच सगळ्यांना राख्या बांधायच्या. तर त्यांनी जाऊन दुकानातून त्या भाऊनी सगळे राख्या वगैरे आणल्या सगळ्यांना टोटल, आणि सगळ्यांना सरसकट बांधल्या, सगळ्यांना राख्या बांधल्या. आणि त्यांनी काय केलं, सगळ्यांनी ग्रुपनी मिळून असा पूर्ण हात धरून फक्त हाताचे फोटो पूर्ण गोल राऊंड करून फोटो काढला आणि टाकला. आणि मला म्हणले की ओळख याच्यातला माझा हात कुठला आहे. तर आता मी पण कन्फ्यूज कन्फ्यूज मध्ये पडले, म्हणजे कन्फ्युजन मला झालं सगळं. म्हणलं आता एवढे सगळे हात आणि कस कसलंच काही समजना झाले आणि कसं कुणाचा हात ओळखायचं, सगळे सारखेच.
ती तर पहिले म्हणली का तुम्हाला राखी कुणी बांधल्या एवढ्या सगळ्या जणांना तिथं.
हा तर मला म्हणले ओळखूनच दाखवायचं तुम्हाला, आणि तू जर ओळखलं तर म्हणले तू जिंकली, आणि नाही ओळखलं तर मी जिंकलो म्हणले. पण तू मी पण बघतो आता तुम्हाला कितपत ओळखती, तू माझा हातच ओळखून दाखव म्हणले. तर तुम्हाला दाखवते मी पुढं फोटो पहा. तर बघा असे सगळे त्यांचे हात होते आणि याच्यातून म्हणले ओळख. तर बराच वेळ मी विचार केला केला म्हणलं आता लय मोठी जबाबदारीची गोष्ट झाली ही, धासत बसल्यासारखी झाली माझ्या जीवाला. म्हणलं जर चुकलं तर नवरा इकडून तिकडून का कधी ना कधी टोमणे देणार आणि म्हणणार तू माझा हात नाही ओळखू शकली. <laughs> चुकलं म्हणलं तर अवघड आहे. आणि बरोबर सांगितलं तर काहीच प्रॉब्लेम नाही. मी अक्षरशः दोन तास ते फोटो इतका बारकाव्याने बघितला, इतका बारकाव्याने बघितला. आणि कधी रात्री अकरा साडे अकराच्या पुढं सगळं बराच वेळची बघितला बघितला. म्हणलं चुकीचं जर उत्तर दिलं रे दिलं की म्हणलं आता काय खरं नाही.
नवरा टोमणे द्या ना.
हा की मग मग त्याच्यासाठी म्हणलं बरोबरच उत्तर आपल्याला द्यावं लागन. विचार केला केला आणि लागूभागू टोला एका हातावरती सर्कल करून त्यांना सेंड केला आणि म्हणलं बघा हा आहे तुमचा हात. आणि त्यांचा रिप्लाय येऊपर्यंत वाट बघत होते मी. ते होते ड्युटीवर, त्यांनी काय लवकर रिप्लायच दिला नाही. मला झोप लागून गेली आणि सकाळी उठल्या उठल्या पहिले माझ्या ध्यानात आलं. मी पहिले मोबाईल उचाकला आणि बघितलं, म्हणलं यांचा काय रिप्लाय आला तर बघावा. तर त्यांनी लिह लिहून पाठवलं होतं मेसेज, म्हणजे करेक्ट. इतके खुश झाले मी, म्हणलं अरे वा. आणि मला पण म्हणले तुला खरंच मानले म्हणलं मानले म्हणले तर तू ओळख ओळखलाच कस काय हात म्हणले माझा.
शाबास स्वाती शाबास.
मी म्हणलं आता नवरा आहे, किती केलं तरी हात नाही ओळखणार म्हणल्याच्या नंतर विषय आहे का म्हणलं. तर बघा खूप छान पद्धतीने म्हणजे तिथंही ते सगळेजण खुश आणि छान पद्धतीने रक्षाबंधन सेलिब्रेशन झाले. एक परी वाईट पण वाटलं की बघा त्यांच्या त्यांच्यातच त्यांनी म्हणजे कुणी नसताना एकमेकांनी एकमेकाला राख्या बांधल्या, तर असं झालं. तर कसं असतंय तिथं कसं सिंगल मॅन म्हणल्याच्या नंतर सगळेच एकमेकीला तेच त्यांना आई वडील बहीण भाऊ सगळे तेच त्यांना एकमेकाला असतात.
दुःख सुख सगळे तेच वाटून घेतात एकमेकांचं, असं असतं. जेवण वगैरे जेवायला किंवा मग एकमेकांना शेअर करायच्या काही गोष्टी, सगळं काही त्यांची फॅमिलीच ती असती.
मनीष ताईच्या आणि सुनीता ताईच्या घरासाठी बऱ्याच त्यांनी कमेंट केल्या की आम्हाला नक्कीच बघायला आवडेल, छोटा असो घर किंवा मोठा असो, तर एक दिवस नक्कीच दाखवू त्यांचं सुद्धा घर बघू. आता कधी टाइम भेटतोय त्यांच्या घरी गेलो ना की मग दोघींचंही घर दाखवू.
आणि मनीष ताईचं आणि सुनीत ताईला बरेच ताई म्हणतात चॅनल खोलू, तर आपण त्यांच्याशीच बोलू एक दिवस दिवस जाऊन आम्ही खोलून देऊ त्यांना, तर त्या त्यांचं काय रिॲक्शन राहील किंवा त्या काय म्हणतील आपण पाहूयात, आहे की नाही.
तर तर चला आजचा व्हिडिओ आपण इथंच थांबूयात, भेटूयात परत पुन्हा पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत व्हिडिओ पाहिल्याबद्दल सगळ्या ताईंचे मनपूर्वक आभार मानते. सगळ्यांना धन्यवाद.